पलक किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी, डोसा, इडली, सांबार. किती बघा सुंदर इडली दिसते आहे. अशाच पद्धतीची छान इडली तयार करण्यासाठी, डोसा तसेच आंबोळी तसेच इतर पदार्थ तयार करण्यासाठी आपण आजची रेसिपी ही पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया आजची.
नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की इडली, डोसा, त्यानंतर आंबोळी, तसेच स्प्रिंग डोसा, तसंच स्पंज डोसा हे बनवण्यासाठी आपण जे पीठ फर्मेंट करायला ठेवतो त्याचे योग्य प्रमाण आणि त्याचे योग्य पद्धतीने कशा पद्धतीने आपण ते ठेवले असता आपल्याला योग्य पद्धतीने लवकरात लवकर पीठ हे फर्मेंट होण्यास मदत होते, ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे पीठ तयार करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण रेशनचे तांदूळ घेणार आहोत आणि रेशनचे हे बघा अशा पद्धतीने रेशनचे आपण तांदूळ घेणार आहोत. हे बरोबर मापाने मोजून घेणार आहोत आपण. हे बघा एक वाटीच्या मापाने मी मोजते, तुमच्याकडे ज्या पद्धतीची वाटी असेल त्या पद्धतीने घ्यायचे. हे आपण वाटीने मोजून बरोबर 4 वाट्या तांदूळ घेणार आहोत रेशनचे. हे बघा अशा पद्धतीने हे त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपण ह्याच्यामध्ये मेथीचे दाणे वापरणार आहोत. त्यानंतर हे बघा, तर त्याच वाटीने मोजून घेतलेली एक वाटी उडदाची डाळ आहे, तसंच 1 वाटी पोहे, पाव वाटी साबुदाणा अशा पद्धतीने घ्यायचे आहे. साबुदाणा हा आपल्याला तांदूळ आणि उडदाची डाळ यांच्याबरोबरच भिजत घालायचा आहे, पण पोहे आहेत ते आपल्याला जेव्हा आपण घेणार आहोत तेव्हा 10 मिनटं आधीच दळायला घेणार ते तेव्हा 10 मिनटं आधी आपल्याला फुगवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने मी इथे रेशनचे तांदूळ वापरले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कसल्याही पद्धतीचे तांदूळ इथे वापरू शकता. हे बघा व्यवस्थित स्वच्छ तांदूळ डाळी धुवून घ्यायचे आहे आणि डाळी आणि तांदूळ डाळ आणि उडदाची डाळ ही बघा अशा पद्धतीने उडदाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्यांनी, तसेच तांदूळ ही 2-3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि तांदळाच्या वरती 1 इंचभर राहील एवढं पाणी भरून आपल्याला ठेवायचं आहे. तसंच डाळीच्या बाहेरसुद्धा ठेवायचं आहे. आणि हे बघा साबुदाणेसुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने ठेवायचे. हे बघा फुगल्यानंतर हे कशा पद्धतीने छान दिसतात. 5 ते 6 तास हे सगळ्या गोष्टी जी डाळ पोहे आपण पोहे लगेचच फुगतात. पोहे आपण याच्यासाठी वापरणार आहोत की पोह्यामुळे आपल्याला हे पीठ फर्मेंट होण्यासाठी लवकरात लवकर मदत होते, म्हणून पोह्यांचा वापर करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने ही डाळ फुगल्यानंतर दिसते. ह्याच्यातच मी मेथी दाणेसुद्धा ॲड केलेले आहेत. प्रथम आपण डाळ लावून घेऊया, कारण डाळ ही खूप चिकट असते, त्यामुळे ती भांड्याला चिकटून राहते. त्यामुळे तुम्हीसुद्धा आधी मिक्सरला लावत असताना डाळीच मिश्रण जे आहे ते आधीच तुम्ही करून घ्या, कारण डाळ वाटायला डाळ ही चिकटते आणि नंतर त्यानंतर हळूहळू आपल्याला त्याच्यामध्ये इतर पदार्थ भांड्यामध्ये ॲड करत जायचे आहे. म्हणजे त्या भांड्याला लागलेली जी डाळ आहे चिकटलेली ती आपली निघून जाईल आणि व्यवस्थित पद्धतीने आपलं भांडंही स्वच्छ होईल आणि आपल्याला त्रासही होणार नाही कुठल्याही पद्धतीचा ते दळत असताना. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा कसं दिसतंय. अशा पद्धतीने आपल्याला प्रथम डाळ वाटून घ्यायची आहे आणि जो आपण मिश्रण ठेवण्यासाठी जो काय भांडं घेऊ आपण, डबा म्हणा किंवा इतर कुठली गोष्ट म्हणा, तर ती उंच जास्तीत जास्त मोठी असेल अशी घेऊया, कारण पीठ हे फर्मेंट होऊन खूप मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे मग ते ओतून जाऊ नये बाहेर, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. बघा साबुदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दुसऱ्या वेळेला घालून घेतलेत, पहिले डाळ लावून घेतले, त्यानंतर साबुदाणे घेतलेत आणि त्यानंतर पोहे टाकूया आपण. साबुदाणे आणि पोहे आपण एकत्रच लावून घेणार आहोत, कारण साबुदाणे अतिशय थोडे आहेत आणि त्या पद्धतीने आपल्या भांड्यामध्ये साबुदाणे आणि पोहे दोन्हीसुद्धा व्यवस्थित पद्धतीने राहू शकतात. आता हे अतिशय सुकं मिश्रण असल्यामुळे आपल्याला मिक्सर फिरवण्यासाठी खूप त्रासदायक पडेल, पण आपल्याला इतर कुठलं बाहेरचं पाणी वापरायचं नाही, डाळीतलं पाणी आपण वापरणारच आहोत सगळं, ते डाळीपुरतं होईल किंवा उरलं जर तर ते टाकायचं नाही आहे, ह्याच्यामध्येच वापरायचं आहे. आता आपल्याकडे डाळीचं पाणी आपण सगळं वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे आपण काय करूया, हे जे तांदळाचं पाणी आहे ते थोडंसं आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्सरला ते वाटण वाटून घेत असताना अजिबात त्रास होणार नाही, सुकं होणार नाही. त्यामुळे आपण अशा पद्धतीने ही वाटून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने छानपैकी वाटल्यानंतर होतं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालून, तांदूळ ॲड करून मग तांदळाचीसुद्धा अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. पाणी आपल्याला आत्ता कशाहीमध्ये वाढवायचं नाही आहे, जेव्हा आपण घेऊ तेव्हा आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पण आता जेवढं पाणी त्या मिश्रणांना फुगण्यासाठी लागलं आहे, जे तांदळाला, डाळींना किंवा इतर वस्तूंना जे पाणी पुरेसं झालं तेवढंच पाणी आपण वापरणार. हे बघा थोडंसं आपण गूळ ह्याच्यामध्ये चवीपुरतं टाकणार आहे. मला थोडंसं गोड त्याच्यामध्ये आवडतं म्हणून मी घातलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केलं तरी पण चालेल. त्यानंतर चवीपुरतं आपण त्याच्यात मीठ घालायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ते पीठ फर्मेंट होण्याच्या आधीच घालायचे आहे आणि व्यवस्थित ढवळून आपल्याला ते पीठ ठेवायचे आहे. आणि हे पीठ 5 ते 6 तास आपल्याला ठेवायचे आहे. कमीत कमी 5 ते 6 तास, जास्तीत जास्त जेवढं ठेवाल तेवढं जास्त फर्मेंट होईल. मी हे रात्री जवळजवळ 10 वाजता भिजत घातलं होतं आणि सकाळी 6 वाजता मी तुम्हाला ह्याचा रिझल्ट दाखवते कसा होतो तो. आता आपण हे व्यवस्थित ढवळून घेऊया. मीठ, गूळ आणि हे सगळे तिन्ही प्रकारच्या एक डाळी, त्यानंतर साबुदाणे, त्यानंतर पोहे, हे सगळं मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर आपण ह्याची थिकनेस बघू शकता. हे व्यवस्थित प्रमाणात जाडच असतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जसे पदार्थ करायला घेऊ तसं तसं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपल्याला थिकनेस लागेल त्या पद्धतीने. पण पहिल्यांदा हे जेवढा त्याच्यामध्ये पाणी मुरलं आहे तेवढ्याच पाण्याचा वापर करून हे वाटून घ्यायचं आहे. आणि नंतर हे व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने हे बघा किती थिक आहे, अशा पद्धतीने हे बघा अशा एवढ्या उंचीला आहे डब्यामध्ये. मी खूप मोठा जरा डबा घेतला आहे, कारण ते बाहेर जेव्हा फर्मेंट होईल तेव्हा ते बाहेर सांडू नये किंवा तिथे आजूबाजूला ते पसरू नये यासाठी मी आधीच ही दक्षता घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा असंच करा. हे बघा अशा पद्धतीने आपलं पीठ सकाळी 6 वाजता अगदी छान फर्मेंट झालेलं आहे. हे बघा मी तुम्हाला ढवळून दाखवते आता या पळीने. हे बघा पहिल्यांदा आपण पळी एवढी पाण्या गेली होती त्या मिश्रणामध्ये, तशीच आता आपण पळी घालून बघूया. हे बघा जवळजवळ दुप्पट हे पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे आणि व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. हे बघा व्यवस्थित त्याला जाळी पडते. अशा पद्धतीने जर आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले तर अतिशय छान पद्धतीने होतात. तर मी ते तुम्हाला पदार्थ करून पण दाखवणार आहे, त्यामुळे व्यवस्थित स्किप न करता व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित सगळ्या गोष्टी लक्षात येतील. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ फर्मेंट झालेलं आहे आणि हे फर्मेंट झालेलं पीठ आपण वेगवेगळ्या वस्तूमध्ये घालून आपण बघणार आहोत कशा पद्धतीने आपण त्याच्यापासून तयार करू शकतो. आपण डोसे तयार करून घेणार आहोत. डोसे तयार करताना आपल्याला माहीतच आहे की त्याच्यामध्ये रवा ॲड करायला लागतो, तर ते कुरकुरीत होतात छान. त्यामुळे रवा ज्या प्रमाणात आपण घेतला आहे त्या प्रमाणातच आपल्याला 1 वाटी मी रवा घेतला आहे, तर 4 वाट्या हे आपलं फर्मेंट झालेलं पीठ घेतलं आहे. 1 कप त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे आणि आपण हे डोशासाठी तयार करतो आहे. तर रवा आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायलाच लागतो. 10 ते 15 मिनटं आपल्याला हा रवा ह्याच्यामध्ये हे व्हायला द्यायचा आहे, फर्मेंट व्यवस्थित ॲड व्हायला द्यायचं आहे. तर चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे, जेवढा आपण त्याच्यामध्ये रवा घातला आहे तो मिश्रणामध्ये आपल्या आधीच मीठ आहे, त्यामुळे जास्त मीठ घालायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुळाचा फ्लेवर अतिशय छान लागतो, त्यामुळे गोडवा येत नाही पण एक त्याचा फ्लेवर वेगळा लागतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की घालून बघा थोडंसं गूळ त्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने पॅन व्यवस्थित मी ग्रीस करून घेतलं आहे. हा माझा निर्लेपचा तवा आहे, याच्यावरती ते मिश्रण आपण टाकून घेऊया डोस्याचं. हे बघा अशा पद्धतीने आणि व्यवस्थित आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे टाकून झाल्यानंतर, कारण जर गॅसची फ्लेम आपण मोठीच ठेवली तर ते पीठ पटकन आपल्या पळीला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे टाकताना आपला गॅस जरी मोठा असेल किंवा त्या फ्लेम मोठी असेल तरी आपण पसरवताना मात्र ही फ्लेम छोटी करायची आहे. त्याच्यावरती आपण जेव्हा डोसा पसरवत असू तेव्हा ही फ्लेम छोटी करून घ्यायची, म्हणजे आपला व्यवस्थित आपल्याला तो पसरवताना काही त्रास होत नाही, व्यवस्थितपणे पसरला जातो. हा बघा अशा पद्धतीने. आणि मग त्याची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला हा व्यवस्थित डोसा व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. डोसा एका साईडनीच भाजला जातो, पण मी दोन्ही साईडनी थोडा थोडा भाजून घेते, कारण मला तसं आवडतं म्हणून. एका साईडने भाजला तरीसुद्धा तो भाजला जातो व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. माझा तवा थोडासा जुना असल्यामुळे थोडं मध्यभागी जरासं ते हे झालं आहे, पण तरीही तो व्यवस्थित छान आपला निघाला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने मी आधीच वेगवेगळ्या चटण्या तयार करून ठेवते. तर ही तशीच आपण वडापावमध्ये जे घालतो लसूण, कांदा, लसूण आणि शेंगदाण्याची चटणी आहे. ही चटणी जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा पद्धतीने मी ती पहिली पसरून घेतली, थोडासा तिखटपणा. आणि बटाट्याची जशी आपण नॉर्मल भाजी करतो तशी मी आला लसूण मिरची कोथिंबीर टाकून व्यवस्थित पेस्ट आला लसणीची टाकून व्यवस्थित भाजी तयार करून घेतले. अशी ही भाजी आपण ह्याच्यामध्ये मध्ये घालू आणि मग आपला डोसा आपण पॅक करू. त्याचप्रमाणे मी थोडंसं इथे त्याच्यामध्ये सांबार पण वापरले, जसं आपण हॉटेलमध्ये तयार करत असतो तसं. अशा पद्धतीने हे बघा किती छान दिसतो आहे. आणि व्यवस्थित आपलं पीठ छान फर्मेंट झाल्यामुळे हा डोसा व्यवस्थित छान पद्धतीने निघून आलेला आहे. अशा पद्धतीने हे बघा दुसऱ्याच ह्याच्यामध्ये आपल्याला दिसत असेल की मी आंबोळ्या आणि चटणी तयार केलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने आंबोळी थोडीशी जाड असते. हे बघा इडल्यासुद्धा मी तयार केलेल्या आहेत अशा पद्धतीने.
आपलं जे फर्मेंट झालेलं बॅटर आहे ते तसंच्या तसं छानपैकी इडली पात्रामध्ये तेल ग्रीस करून मी घातलं आहे आणि किती सुंदर प्रकारे इडल्या तयार झाल्या आहेत हे तुम्ही बघू शकता. आणि किती स्पॉन्जी आणि छान त्यांना टेक्स्चर आलं आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे पीठ तयार करून
इडली डोसा तसेच इतर पदार्थ तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी रेसिपी टाकले, तीसुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्या. धन्यवाद.